इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत चालविल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ वंचितांपर्यंत पोहोचावा यासाठी ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे त्या लाभार्थ्यांनी तसेच तरुणांनी स्वयंसेवकांची भूमिका घेऊन इतरांनाही यासाठी मार्गदर्शन करावे असे आवाहन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी येथे केले. इतर मागास बहुजन कल्याण विभाग व महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर यांच्यामार्फत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे बोलत होते.
खरं म्हणजे आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळतो, विशेषतः विद्यार्थिनींना पाहायला मिळतो, तो फक्त आणि फक्त छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर. कारण ज्यावेळेला महात्मा ज्योतिबा फुलेंनी काम सुरू केलं, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी काम सुरू केलं स्वतःच्या जीवनापासून, की महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेला शिकवलं, धुळीवर अक्षर गिरवायला लावले आणि तिला शिकवून शिक्षिका केलं आणि शिक्षिका केल्यानंतर समाजातल्या विविध घटकामधल्या मुलींना शिकवणं सुरू केलं. की 1947 पासून मेडिकल कॉलेजमधल्या PG जे पहिले OBC आहे प्रधानमंत्री झाले.
आमदार सुलभा खोडके, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य डॉक्टर सुधीर महाजन, समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त माया केदार, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे उपायुक्त जया राऊत, इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे प्रादेशिक उपसंचालक विजय साळवे, महाज्योतीचे प्राध्यापक राजेश बुरंगे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधवर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. खासदार बोंडे म्हणाले की थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी परंपरावादी समाजात सुधारणा घडवून आणल्यात. शिक्षणाचा अधिकार मुलींना मिळायला हवा यासाठी त्यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना प्रथम शिकवून घरापासून क्रांतीची बीजे पेरली. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून त्यांना शिकविले. समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या शिक्षण विषयक कार्यामुळे मुली आज सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. ग्रामीण भागातील मुली विविध अभ्यासक्रमांसाठी शहरात येतात. अशा मुलींसाठी वसतिगृहे अत्यंत महत्त्वाची असतात. मुलींना वसतिगृह व अन्य सुविधा शासनामार्फत पुरविल्या जातात. अशा माहितीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी समाजातील युवकांनी पुढाकार घेणे गरजेचे असल्याचे ते यावेळी म्हणाले. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त चित्रा चौक ते बाबासाहेब आंबेडकर चौक, संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन या मार्गाने महाज्योती विचार रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. Vidarbha news bureau, Amravati.